कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अशांना आपण त्या ठिकाणी बरोबर घेऊन जाण्याचं काम करू. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आजचा प्रवेश सोहळा फक्त दोन नेत्यांचा पक्षामध्ये येणं नाही, एका नव्या संकल्पाची आणि नव्या पर्वाची सुरुवात आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मित्रांनो आपल्या दृष्टीनं महत्वाच्या आहेत आणि त्यासाठी गावागावात आपल्याला जायचंय. आताही गेल्यानंतर 4 जिल्ह्यांची बैठक मी नांदेड शहरात लावलेली. आपल्याला सभासद नोंदणी करायची, आपल्याला जे काही लोकांचे प्रश्न आहेत ते प्रश्न सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवायचे, लोकांच्यापर्यंत पोहोचायचे, त्यांचे प्रश्न ऐकून पण घ्यायचे. मला खात्री आहे आपण सर्वजण मिळून हे करू शकतो आणि त्याकरता आज आलेल्या मान्यवरांचा देखील अनुभव हा आपल्या सगळ्यांना उपयोगी पडेल. मी पुन्हा सांगेन, आपण धर्मनिरपेक्ष विचारांचे आहोत, आपण सर्व भारतीय आहोत. आप वेगवेगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक जरी असले तरी कोणालाही हे वाटता कामा नये हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. आपण शब्दाचे पक्के आहोत, लोकांचे फक्त आश्वासन देऊन आपण थांबत नाही, तर ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण काम करत असतो. मी सभागृहामध्ये सांगितलं, महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ते मला कृतीस्थ करायचंय. आता निवेदक बोलत असताना बऱ्याचदा सांगायचे किंवा शासनाची तिजोरीचा खळखळाट आहे, कृपा करून तुम्ही तसा गैरसमज करून घेऊ नका. मी आपल्या राज्याचा सर्वात मोठा अर्थसंकल्प 7,00,020 कोटी, 7,00,020 कोटी एवढा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्याच्यामध्ये पेन्शन, त्याच्यामध्ये पगार आणि त्या संदर्भातलं काढलेलं कर्ज ह्याचं व्याज जाईल आणि राहिलेला पैसा माझ्या लाडक्या बहिणीच्या करता. विरोधकांनी आम्हाला हिणवलं किंवा ही योजना बंद करतील. मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या, मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.